गोवा विधानसभेच्या सभापतीपदासाठी आमदार गणेश गावकर यांनी उमेदवारी दाखल केली आहे. या निवडणुकीत त्यांना मगो पक्षाचे आमदार सुदिन ढवळीकर आणि तीन अपक्ष आमदारांचा पाठिंबा मिळाला आहे. आघाडी सरकार एकजूट असून गावकर निश्चितच बहुमताने विजय मिळवतील, असा विश्वास मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी व्यक्त केला.
भारतीय जनता पार्टीच्या वतीन आमी आमचो कॅन्डिडेट म्हणून बाब गणेश गावकर हांचो आज फॉर्म आमी स्पीकर ह्या इलेक्शना खातीर भरला. आमच्या बरोबर ऑल टुगेदर एमजीपीचे लिडर बाब सुदिन ढवळीकरय आमच्या बरोबर आसात. आमचे तिनूय इंडिपेंडंट आमदार हे आमच्या बरोबर आसात आनी आमकां खात्री आसा की आमी परत एकदां म्हणटा तशें मेजॉरिटी आमचे आमदार बाब गणेश गावकर हे सभापती जातले. परवा इलेक्शन्स आसा, आमी नॉमिनेशन फायल करपा खातीरच आज आयिल्ले. आमी पुराय आमचे alliance partner along with the independent आमी युनायटेड आसल्या कारणान नवीन स्पिकराचे इलेक्शन्स हे परवा जाल्या उपरांतूच तांचें अभिनंदन करता.